विदर्भातील ही यात्रा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुरू केली होती. ही आहे गोंदेडा गुंफा यात्रा, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. इथे तुम्ही कधी गेला आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. गोंदेडा हे गाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. येथे त्यांनी दीर्घकाळ साधना केली होती. तुकडोजी महाराजांनी स्वतः ही यात्रा भरवली होती. यात्रेदरम्यान श्री गुरुदेव नावाचा जयघोष आणि भजन कीर्तनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतात. राष्ट्रसंतांच्या विचारानुसार इथे ग्राम स्वच्छता, व्यसनमुक्ती आणि समाज प्रबोधनाचे कार्यक्रम राबवले जातात. ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची तपोभूमी आहे. तुकडोजी महाराज हे रामटेकवरून कृष्णराव भुते यांच्यासोबत या परिसरात आले. त्यांनी गोंदेडा गुंफा येथे साधना केली व इथे त्यांना ज्ञान प्राप्त झाले. सुरुवातीला या परिसरातील लोक त्यांना देवबाबा म्हणून संबोधत होते. कालांतराने त्यांना तुकडोजी महाराज या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात ओळख याच चिमूर क्षेत्रातून मिळाली. समोर त्यांनी चिमूर क्रांती घडवली. हीच ती झाडांची गुंफा जिथे तुकडोजी महाराजांनी तपश्चर्या केली आणि इथे त्यांनी मंदिरामध्ये शंकरजीची मूर्तीची स्थापना केली होती. गोंदेडा गुंफा हे गाव चिमूरवरून 20 किलोमीटर अंतरावर आहे. यात्रेत विदर्भातून हजारो भाविक भक्त येतात. येथे मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. अनेक भक्तगण दिंडी घेऊन या यात्रेत येत असतात. तसेच बालसख्यापासून तर वयोवृद्धापर्यंत सर्व या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि शाळेंचे आणि महाविद्यालयांचे विद्यार्थी सुद्धा इथे दर्शनासाठी आणि सेवेसाठी येत असतात. जय गुरुदेव.